ऐन दिवाळी सणात shrirampur शहरातील राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापले असून शहरातील प्रभाग 17मधील उत्सव मंगल कार्यालय परिसरामध्ये युवा सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक श्री वायंदेशकर यांनी लावलेला दिवाळी शुभेच्छा फलक अज्ञातांकडून फाडण्यात आला आहे. राजकीय द्वेष किंवा आगामी निवडणुकीतील युवा कार्यकर्त्यांच्या संभाव्य उमेदवारीच्या चर्चेमुळे हा फलक फाडल्याची जोरदार चर्चा शहरात सुरू झाली आहे. युवा उद्योजक वायंदेशकर हे आपल्या सामाजिक कार्यामुळे परिसरात लोकप्रिय आहेत. दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी नागरिकांना शुभेच्छा देण्यासाठी हा फलक लावला होता. मात्र रात्रीच्या अंधारात अज्ञात व्यक्तींनी सूडबुद्धीने हा फलक फाडून वायंदेशकर यांच्या समर्थकांच्या भावना दुखावल्या आहेत. हा फलक फाडण्यामागे नेमका कोणाचा हात आहे आणि कोणत्या उद्देशाने हे कृत्य केले गेले, याबद्दल शहरात तर्कवितर्क लढवले जात आहेत. वायंदेशकर यांच्या युवा नेतृत्वामुळे आणि प्रबळ उमेदवारीच्या चर्चेमुळे त्रस्त असलेल्या राजकीय विरोधकांनी हे कृत्य केले असावे, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. फलक फाडणाऱ्यांनी थेट वायंदेशकर यांना आव्हान दिले आहे की राजकीय वैमनस्यातून एका सामाजिक कार्यकर्त्याला लक्ष्य केले जात आहे. याबद्दल शहरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेनंतर युवा कार्यकर्ते आणि उद्योजक वायंदेशकर यांनी घडलेल्या या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून त्यांनी अद्याप पोलिसांत तक्रार दाखल केली नसली तरी हा राजकीय सूड घेण्याचा प्रकार असल्यामुळे या घटनेची गंभीर दखल घ्यावी, अशी मागणी केली जात आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.